प्रभाग तीन मधील अर्चना पॉल चाको यांची प्रचारफेरी जोमात, फेरीत नागरिकांनी मांडल्या व्यथा. प्रभाग क्रमांक तीन मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार सौ अर्चना पॉल चाको यांच्या पदयात्रा व प्रचार फेरीदरम्यान म्हाडा कॉलनी, आंबेडकर नगर परिसरातील नागरिकांनी आपल्या विविध समस्या मांडत व्यथा व्यक्त केल्या. निवडणुकीच्या वेळी नगरसेवक फक्त मते मागणा मांड मागण्यासाठी येतात, मात्र निवडून आल्यानंतर वॉर्डाकडे फिरकतही नाहीत, असा आरोप नागरिकांनी यावेळी केला. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, गटारी तसेच मूलभूत सुविधांचा अभाव असल्याचे सांगत नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. या समस्यांकडे आजवर दुर्लक्ष झाल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना उमेदवार सौ अर्चना पॉल चाको म्हणाल्या, मी फक्त मते मागायला आलेले नाही, तर या वॉर्डाचा पंचनामा करायला आले आहे. निवडून आल्यानंतर प्रभाग क्रमांक तीनचा सर्वांगीण विकास करून वॉर्डाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही. नागरिकांच्या समस्या प्राधान्याने सोडवण्याचे आश्वासन देत त्यांनी मतदारांशी थेट संवाद साधला. प्रचार फेरीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला.
अंजली सावंतार असते. म्हाडा कॉलनीत आम्ही आज अठरा एकोणीस वर्ष झालं आज राहतोय आम्ही या ठिकाणी. आल्यापासून तर आम्हाला लाईटा वगैरे काही नव्हत्या. आता आम्ही कसं एक सासूच्या नावाची खुल्या म्हणून तर सध्याला लाईट घेतली. आता ते पण चार दोन तीन दोन वर्ष झालं नाही. त्याच्या आधी आम्ही अंधारात व- काढलेला आहे. एवढ्या वर्षात सतरा अठरा वर्ष आम्ही अंधारात काढलेला आहे. जायला तर ह्या बिल्डिंगला रस्ता बिलकुल नाही आहे. चारी बाजूने बोळ आहे. इकडनं गेलं तर अडचण, इकडनं गेलं तर अडचण. संडाच्या मधनं तर जायचं कसं लेडीजना, हा प्रॉब्लेम आहे. तरी नगरसेवक एक पण इथं येऊन आम्हाला सुविधा कुठली रस्त्याची करू शकत नाही. फक्त मतं घ्यायला येतात, खरं रस्त्याची सुविधा बिलकुल इथं होत नाहीये. आणि पाण्याची अडचण, एक एक आड करून पाणी येतंय आम्हाला. रोजच्या रोज ह्या म्हाडाला पाणी बिलकुल नाही, एक आड करून पाणी येतंय. हा प्रॉब्लेम आहे. संडाची भांडी पूर्ण सगळी फुटलेली आहेत, दरवाजे फुटलेले आहेत. संडास रिपेरी करायला कोण येत नाहीये आणि तिथं लक्ष पण देत नाहीत. आणि आजूबाजूला स्वच्छता पण कोण करत नाही बिल्डिंगीच्या. आणि ड्रेनेज सगळी खराब आहेत. सगळी ड्रेनेज फुटून घुशीनं उकरून गेले. त्याला किती वेळा आम्ही अर्ज दिला तरी ड्रेनेज स्वच्छ करायला येत नाहीत, घाण काढायला येत नाहीत. इतकं जंतू होत्यात की मुलं आमच्या आजारी पडतात. पावसाळ्यात तर पाणी गुडघ्याएवढं थांबतंय आणि पोरं ताप थंड आलं तरी पण आम्ही त्यातनंच जात असतोय पाण्यातनं. खरं कळवलं तरी पण त्यांनी स्वच्छता करायला येत नाही. कुठलाच नगरसेवक इथं येऊन लवकर दखल घेत नाही या बिल्डिंगीला, म्हाडा कॉलनीला. हीच आमची तुमच्याकडे विनंती होती की मतं घेताय तसं येऊन तुम्ही कामं करा आमची. खरं एकदा मतं घेऊन गेले की परत आम्ही विचारायला गेलं काय अडचण आहे, हा करतो करतो हेच बोलतात, खरं त्यांनी येऊन लवकर करत नाहीत आमच्या सुविधा काहीच.
ताराबाई यशवंत पवार. आम्हाला संडाची सोय नाही, पाणी आम्हाला स्वच्छ मिळत नाही प्यायला, लाईटाचं आम्हाला काही नाही. काय रस्त्यावर घाण पडली असेल म्युन्सिपाल्टीत आम्ही कळवलं तर आमच्याकडं कोणी येत नाही बघायला इकडं लोक.
आम्हाला लक्ष देत नाही तिने हो. कोण निवडून आलं तरी बी आमच्याकडे लक्ष नाही. गरिबाकडे आमच्याकडे कोण लक्ष देणार मला तुम्ही सांगा एवढं. आमच्याकडे काही काही आमच्याकडे बघत नाहीत कोण. पाऊस आला पाणी चढतंय, चिखलाचं आम्ही कसं चालायचं, ही प्रॉब्लेम आमचं कसं सांगा. पाण्याला तिकडं बाहेर जायचं, ती बी एक दिवस आड पाणी, काहीच आम्हाला इथं प्रॉब्लेम, सगळं प्रॉब्लेम आहे. लाईट बी नाही आमच्या घरादारात नाही. आम्ही भाड्याने घेते महिन्याला तीनशे पाचशे हजार रुपये भाडं आमच्याकडं महिन्याला. मला तीनशे आहे एका टायमाला. लोकांना हजार हजार रुपये भाडं आहे लाईटला. ती बी कोण दिलं तर देतात, तर नाही म्हणून सांगतात. कमीत कमी पंधरा सतरा अठरा वर्ष झाली तुम्ही राहिली आता, तर आतापर्यंत इथं कुणीच उमेदवार आला तरी कुणी काय आमच्यासाठी केलेलं नाही. गरिबासाठी तुम्ही काय केलं का? काहीच नाही. तर व्यवस्था करा ना, तसं मत घ्या, आम्हाला मदत करा गरिबाची, आम्हाला लाईटा जोडून द्या, हां आम्हाला मीटर आमच्या नावावर द्या, आम्ही घेतो की. सांगा बरोबर आहे का नाही? मग करायला पाहिजे का नको तुम्ही काय? गरिबाशी बघायला पाहिजे कोण आहे कुठं कसं आहे काय नाही. काय एकदा तुम्हाला मत दिलं म्हणजे ती झालं का, आयुष्यभर गेलं का? नाही जात. एक ना एक वर्ष आणि कवा तर आमच्याकडे तुम्ही येताय, तसं तुमच्याकडे बी आम्ही येणार ना. तुम्हाला निवडून दिली म्हणजे आम्ही बी येणार. काय आम्हाला अडचण असेल तर. मग वर सगळं पाणी बाजू बाजू खाली, मुलं बाळं खेळायची अडचण, सगळं इथं अडचण आहे. घाण तथं बघा ती घाण पाठीमागं जाऊन कोणी सांगितलं कोणी येत नाही तिकडं, अजिबात येत नाही. मग आता बोलवायचं कोणाला सांगा मला.
लाईटीचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम.